हुलगेश चलवादी, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे, आझाद समाज पार्टीचे चंद्रशेखर आझाद रावण, रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे भीमराव आंबेडकर, राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, जयदेव गायकवाड, गौतम चाबुकस्वार, रिपब्लिकन युवा मोर्चाच्या सुवर्णा डंबाळे इत्यादी मान्यवरांनी आपल्या सम समर्थकांसह अभिवादन केलं. भीमा कोरेगाव येथे बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट दिलेल्या घटनेला लवकरच शंभर वर्ष पूर्ण होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षी समन्वय समितीनं जिल्हाधिकारी व प्रशासनाकडून जास्तीत जास्त सुविधा मिळवून घेतल्या आहेत. मागील वर्षीपेक्षा तिपटीनं सुविधांमध्ये वाढ करण्यात आली होती. त्याचाही उपयोग अभिवादन सोहळ्यासाठी पोलीस आयुक्त व ग्रामीण.